मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार. आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष झाली सामाजिक प्रबोधनाबरोबरच सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे. मात्र तीर्थ सिंदखेड राजा येथे शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत. आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे भव्य असं जिजाऊ हॉस्पिटल, मुला मुलींच्यासाठी हॉस्टेल, शेतकऱ्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र, महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे तुकोबाराय नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत महिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक समाज उपयोगी संशोधन संस्था जिजाऊ सृष्टी येथे युद्ध पातळीवरती याचं काम सुरू आहे. येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला बहुतांश या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे. आज जिजाऊ रथयात्रा आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे. जिजाऊचं दर्शन घ्या. बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे. या होणाऱ्या जिजाऊ सृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे. या जिजाऊ सृष्टीसाठी, जिजाऊ रथयात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवदान टाकून एका ऐतिहासिक कार्याचे, ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजा माऊली गे तुला वंदना ही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदना.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा बहुजन बांधवांनो, मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सर यांच्या संकल्पनेतून संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मराठा जोडो जिजाऊ रथयात्रा आपल्याकडे आलेली आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात समता, बंधुता, एकोपा, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा अठरा मार्च रोजी वेरूळ येथून निघून एक मे दोन हजार पंचवीस रोजी लाल महाल पुणे येथे समारोप होणार आहे. बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, संत महंतांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अठरा पगड बारा बलुतेदार पुण्या गोविंदांना आपल्या गावामध्ये, वस्तीमध्ये अतिशय आनंदाने राहत आहे, जीवन जगत आहे. शिवरायांनी, फुल्यांनी, शाहूजींनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात हा अठरा पगड बारा बलुतेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुखदुःखात पुण्या गोविंदानं नांदत आहे. परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्रातील तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल, महाराष्ट्र आज दंगल दृश्य आपणास दिसायला लागलेला आहे. गुन्ह्या गोविंदानं नांदणारा हा अठरा पगड बारा बलुतेदार मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये द्वेष पेरण्याचं काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत. आणि म्हणून शिवराय, फुले, शाहू आंबेडकरांनी दिलेला समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा, संविधानाचा जागर करत.
महिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक नवाउद्योगी संशोधन संस्था जिजाऊ स्फूर्ती येथे युद्ध पातळीवरती याचं काम सुरू आहे. येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला या ठिकाणी होणार. हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या मराठा सेवा संघ करीत आहे.
शिवाजी महाराज की
आदरणीय उत्तम यांच्या मार्गदर्शनाखाली
जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
यांच्या संकल्पनेतून Sambhaji Brigade चे महासचिव गौरव दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहकार्याने आज या गावामध्ये आलेले आहे. जिजाऊचं दर्शन घ्या. बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे.